घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणारी अशी कुरकुरीत आणि चटपटीत रेसिपी आज आपण पाहणार आहोत, जी तुम्ही मधल्या वेळेत केव्हाही कधीही खाऊ शकता. अगदी झटपट होणारी आहे आणि टेस्टी देखील आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे तर शेंगदाणे. तर इथे दोन वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायचे आहेत, म्हणजे किडके वगैरे सगळे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. तर या वाटीने मी मेजर केलेले आहेत शेंगदाणे. आता शेंगदाणे बाजूला ठेवून देऊया आणि इथे आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर इथे एक चमचाभर मीठ घालून घेतले, एक चमचा तिखट घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि पाव चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला मस्त चटपटीत असा मसाला तयार झालेला आहे. इथे मी बेसिकचे मसाले ॲड केलेले आहेत. तुमच्याजवळ जर आणखी मस्त चटपटीत मसाले असतील तर तेही ॲड करून घेऊ शकता. आता हा मसाला आपण साईडला ठेवून देऊया. आणि आता एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालून घ्यायचे. हे रेग्युलरचं आपलं जे बेसन पीठ असतं तेच घरातलं बेसन पीठ आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, तिखट घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे, पाव चमचा आमचूर पावडर घालून घेतली, हळद घालून घ्यायची आहे आणि हिंग घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी माझ्याजवळ जे मसाले आहेत ते मी घालून घेतलेले आहेत. तुमच्याजवळ जर आमचूर पावडर नसेल तर इथे तुम्ही लिंबू देखील पिळून घेऊ शकता. अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळून घ्यायचा आहे. आता छान मिक्स करून झालं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं थिक असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर तयार करत असताना जास्त आपल्याला लिक्विडी करायचं नाही आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीचं मी थिक असं बॅटर तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपण आपले शेंगदाणे ॲड करून घेणार आहोत. तर बॅटर थिक ठेवल्यामुळे काय होतं, आपल्या शेंगदाण्यांना छान असं कोटिंग बसून जातं. त्यामुळे बॅटर पातळ करायचं नाही आहे, थिकच ठेवायचं. इथे मी फक्त बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला यामध्ये तांदळाचं पीठ जर वापरायचं असेल तर एक चमचाभर तांदळाचं पीठही तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी कोटिंग चढलेलं आहे आपल्या शेंगदाण्यांना. इतपतच आपलं कोटिंग व्यवस्थित बसलं गेलं पाहिजे. जास्त जर पातळ असेल तर कोटिंग बसणार नाही.
आता हे शेंगदाणे आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तेल मी अगोदरच छान गरम करून घेतलेलं होतं. आता चमच्याने यामध्ये मी असे शेंगदाणे सोडून घेतेय. हवं तर हाताने देखील तुम्ही हे शेंगदाणे यामध्ये सेपरेट असे सोडून घेऊ शकता. हाताने टाकलं तर बराच वेळ जातो आणि तेलाचे चटके देखील बसण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मी चमच्याने या पद्धतीने सोडून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि जर आपल्याला वाटत असेल की शेंगदाणे बरेच चिटकले गेलेत तर इथे मी एक लाटणं घेतलेलं आहे आणि हे शेंगदाणे सेपरेट करून घेतलेत. आणि मीडियम गॅस करायचा. आपण शेंगदाणे घालतो तेव्हा हाय फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे सोडायचे आहेत आणि नंतर मीडियम गॅस करून आपल्याला शेंगदाणे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर साधारण पाच एक मिनटं लागतात हे शेंगदाणे तळण्यासाठी. तर इथे पाहू शकता मस्त कलर चेंज झालेला आहे. तर इतपत डार्क कलर आल्याच्या नंतरच आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान आतपर्यंत क्रिस्पी होतात. आता इथे बऱ्यापैकी कलर चेंज झाल्याच्या नंतर हे मी काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने सगळे शेंगदाणे मी तळून घेतेय. तर गरमागरम आपण इथे शेंगदाणे काढून घेतले की लगेच त्यावर आपण जो तयार केलेला मसाला होता तो भुरभुरून घ्यायचा आहे. तर शेंगदाणे गरम असतानाच आपण जेव्हा मसाला भुरभुरतो तेव्हा तो छान चिटकला जातो, त्यामुळे गरम असतानाच मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. प्रत्येक बॅच तळली की प्रत्येक बॅच झाल्याच्या नंतर असा मसाला आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचे म्हणजे प्रत्येक शेंगदाण्यांना मसाल्याचं कोटिंग बसेल आणि शेंगदाणे हे चटपटीत लागतील. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे असे मसाला शेंगदाणे आपण तयार केलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन झटपट चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.